नमस्कार मित्रांनो, आता नयनताराला समजलेलं असतं की कमळी ही नायशाची डान्स टीचर आहे, त्याच्यामुळे कमळीला ती खूपच बोलत असते आणि कमळीसारखी गरीब मुलगी आमच्या श्रीमंत घरामध्ये पैशाच्या स्वार्थाने चाललेली आहे आणि म्हणूनच तिने माझ्यापासून ही गोष्ट लपवली असं ती कमळीला म्हणत असते आणि तिच्यावरती काही काही ते आरोप करत असते आणि म्हणत असते की आमच्या ऋषीसोबत सुद्धा तू मैत्रीचं नाटक करतेस, त्याच्या बहाणाने माझ्या नायशाच्या बहाणाने तू या घरामध्ये घुसू बघते, पण तुझा प्लॅन मी कधीच वर्क होऊ देणार नाहीये, म्हणूनच तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवलेली आहे आणि म्हणूनच एवढे मोठे पैसे आमच्याकडनं उकळते, एवढी मोठी फी तू माझ्या नायशाची डान्सची घेते, खरं तर मार्केटमध्ये एवढी फीस कोणीच घेत नाही पण तू घेते. आणि मी जेव्हा तुला तू जेवायला आली होती तेव्हा विचारलं की तू काय काय करतेस, तेव्हा तू मला हे सांगितलंच नाही की तू नायशाला डान्ससुद्धा शिकवते, त्याच्यामुळे तू माझ्यापासून खूप मोठी लपवाछपवी केलेली आहे. खरं तर माझा अंदाज खरा होता, तू खूप साधीसुधी दिसते पण तशी नाहीये, तुला खरं तर माझ्या घरात यायचंय, आमचे पैसे लुबाडायचे आणि माझ्या ऋषीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचे. आता हे ऐकून कमळी खूप संतापते आणि ती म्हणते, मॅडम खरं तर माझाच अंदाज खरा ठरतोय, तुमच्यासारखी श्रीमंत लोक कधीच सुधरू शकत नाही आणि आमच्या गरिबांची नेहमीच तुम्ही अशी थट्टा करत आले, आम्हाला अपमानित करत आले, पण मी आता तुम्हाला शब्द देते की या घरामध्ये मी कधीही पाऊल ठेवणार नाहीये आणि जेवढे काही पैसे मला मिळालेत ना नायशाची फी म्हणून ते सगळे मी तुम्हाला परत करणार आहे, थोडे थोडे का असेना पण सगळे पैसे मी तुम्हाला देईल, तुमचा एक रुपयासुद्धा मला नको आहे आणि तुमचे सगळे अंदाज माझ्याविषयी जे आहे ना ते मी चुकीचे ठरवणार आहे. पण आता आम्हाला खरी किंमत कळली माझी आणि तुमचीसुद्धा की तुम्ही गोड गोड बोलून आम्हाला आधी आमच्याकडनं काम करून घेतात आमच्यासारख्या लोकांकडून आणि नंतर आमचं काम संपलं की मग तुम्ही कोण आणि आम्ही कोण असं सांगतात आणि आम्हाला धुडकारून लावतात. पण आता मी सुद्धा घरात पाऊल ह्या घरामध्ये पाऊल ठेवणार नाहीये असं म्हणून कमळीने आता नयनताराला सुद्धा सांगितलेलं असतं की मी इथे येणार नाही आणि तुमचे सगळे पैसे मी तुम्हाला परत करणार आहे. तर मित्रांनो, कमळीचा स्वाभिमान इथून आपल्याला दिसून येतोय. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.